प्रत्येक एक सकाळ नव्या शक्यता घेऊन येते आणि दर महिना नव्या ऊर्जेचं आगमन करत असतो. आजचा हा प्रवास कन्या राशीच्या प्रिय आत्म्यांसाठी आहे, ज्यांचं मन सूक्ष्म, डोकं तेजस्वी आणि हृदय भावनांनी भरलेलं असतं. नमस्कार, मनापासून स्वागत आहे तुमचं आपल्या आध्यात्मिक ज्योतिषविद्या आणि दिव्य ऊर्जा यांच्या या अद्वितीय संगमात. आज आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025चं एक विशेष, सखोल, सविस्तर आणि जागरूकता देणारं मासिक राशी भविष्य. ही माहिती फक्त भविष्य सांगणारी नाही, ही एक अंतर्मनाशी संवाद साधणारी, आत्मविश्वास जागवणारी आणि जीवनाच्या प्रत्येक पैलूवर प्रकाश टाकणारी दिशा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल आठवड्यागणिक सूक्ष्म भविष्यदर्शन, प्रेमसंबंधांची भावनिक गुंफण, नोकरी व्यवसायातील गूढ संधी, महिलांसाठी खास दृष्टिकोन, शारीरिक आणि मानसिक आरोग्यदायी मार्गदर्शन, स्वप्नांचे संकेत, आध्यात्मिक उपाय, मंत्र आणि ध्यान. तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक क्षणाचं भाकीत, त्यामागे असलेली ऊर्जा आणि त्या अनुषंगाने घेतलेले निर्णय हे सर्व या प्रवासाचा भाग असणार आहेत. हे केवळ राशी भविष्य नाही, हे आहे एक जीवन दर्शन, ज्यामध्ये स्वप्न, सत्य, संकट, श्रद्धा आणि समाधान हे सर्व काही समावलेलं आहे. म्हणून आपल्या मनाची दिशा समजून घेण्यासाठी, नात्यांचं विश्लेषण करण्यासाठी आणि देवाच्या कृपेशी संपर्क ठेवण्यासाठी हा व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आपण आता चाललो आहोत एका दिव्य प्रवासाला, जेथे ग्रह बदलतात तिथे नशीब घडतात आणि जेथे श्रद्धा असते तिथे अशक्यही शक्य होते. पहिला आठवडा. भावनिक स्थिती. मनात जुन्या गोष्टी डोकं वर काढतील. विशेषतः 3 तारखेला चंद्राची स्थिती अस्थिर असल्यामुळे जुने प्रेमसंबंध, दुखावलेल्या भावना जाग्या होतील. नोकरी व व्यवसायात नवीन प्रोजेक्ट मिळेल, परंतु त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. वरिष्ठ तुमचं कौतुक करतील. आरोग्यासंबंधी पोटाचे विकार, गॅस्ट्रिक त्रास, कमी पाणी पिण्यामुळे शक्यता जाणवेल. प्रेम व वैवाहिक जीवनात एकमेकांशी खुलेपणाने बोलणं गरजेचं आहे. विशेष दिवस 5 ऑगस्टला निर्णय नका घेऊ, ध्यान करा. तुमच्यासाठी उपाय: गवत घालून गणपतीला दूध वाहा. आठवडा दुसरा. भावनिक स्थिती. मानसिक शांतता मिळेल, गुरुचा लाभ होईल. नोकरी व व्यवसाय प्रमोशनची शक्यता. प्रेमामध्ये, रिलेशनशिपमध्ये नवीन सकारात्मकता सुरुवात. कुटुंबात आईसोबत स्नेह वाढेल. विद्यार्थी अभ्यासात लक्ष केंद्रित होईल. महिला जातक बाळंतपणाच्या तयारीसाठी उत्तम काळ.
विशेष दिवस 11 ऑगस्ट, शुभ निर्णयाचा दिवस. तुमच्यासाठी उपाय: हळदीने ओवाळा, तुळशीपान घ्या सकाळी. तिसरा आठवडा. स्वातंत्र्य दिनाच्या आधी मनात असंतोष निर्माण होऊ शकतो. नोकरीत राजकारण, ऑफिसमध्ये डावपेच होऊ शकतात. प्रेमात संघर्ष, मनात शंका येऊ शकते. आरोग्यामध्ये कंबरदुखी, थकवा, उच्च रक्तदाब वाढण्याची शक्यता. घरातील वडीलधाऱ्यांशी संवाद आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात सातत्य ठेवा, डिस्ट्रॅक्शन टाळा. विशेष दिवस 16 ऑगस्ट, त्या दिवशी संयम ठेवा. तुमच्यासाठी उपाय: बेलपत्र शिवावर अर्पण करा. चौथा आठवडा. मासाच्या अखेरची ऊर्जा अतिशय गूढ आहे. गुप्त विरोधकांपासून सावध राहा. प्रेमसंबंधात पास्ट लव्हर परत येण्याची शक्यता. भावनात्मक गुंतवणूक टाळा. आर्थिक क्षेत्रात नवा निर्णय घेईल. शेवटच्या दिवसात विश्रांती घ्या, ध्यान करा. विशेष दिवस 30 ऑगस्ट, आत्मपरीक्षणाचा काळ. तुमच्यासाठी उपाय: एक रात्री चिमूटभर हळद आणि पांढरी सुपारी झोपण्याआधी देवाजवळ ठेवा. प्रेम, नातेसंबंध व वैवाहिक जीवन. जुनं प्रेम परत येऊ शकतं, पण ती गोष्ट किती खरी आहे याचा विचार करा. वैवाहिक जीवनात संवादाचा अभाव असू शकतो. एकमेकांसाठी वेळ काढा. नोकरी व व्यवसाय. कन्या राशीच्या जातकांसाठी ऑगस्टमध्ये यश मिळवण्यासाठी धोरणशुद्ध निर्णय गरजेचा आहे. नवीन करार फायदेशीर, पण पूर्ण विश्वास ठेवण्यापूर्वी चौकशी करा. सरकारी कामांमध्ये यश मिळेल. विद्यार्थी व अभ्यास. अभ्यासात प्रगती होईल. कॉम्पिटेटिव्ह परीक्षांसाठी उत्तम वेळ. दुपारचा वेळ वाचनासाठी सर्वोत्तम आहे. महिलांसाठी विशेष. गर्भधारणेसाठी उत्तम काळ. सौंदर्य उपचार व आरोग्य तपासणीसाठी योग्य महिना. महिलांनी भावनिक गुंतवणुकीपासून दूर राहावं. आरोग्य व ध्यान. नियमित ध्यान केल्यास मानसिक विश्रांती मिळेल. पचनसंस्थेशी संबंधित त्रास होऊ शकतो. ओम नमः शिवाय जप करा सकाळी आणि रात्री. शुभ मंत्र, उपाय व आध्यात्मिक उपाय. मंत्र तुमच्यासाठी: ओम बुधाय नमः. बुध ग्रहाचा प्रभाव होईल. उपाय: 5 बुधवारी गरीब विद्यार्थ्यांना पेन, पुस्तकं द्या. स्वप्न पडू शकतं तुम्हाला. नदी पाहिल्यास मानसिक तणावातून मुक्तता होईल. पांढरी गाय दिसल्यास आशीर्वाद मिळतील. प्रिय कन्या राशीच्या मित्रांनो, आपण आध्यात्मिक व सूक्ष्म प्रवासात एकत्र होतो. प्रत्येक आठवड्याच्या घटनांपासून ते आपल्या अंतर्मनातील भावना, प्रेम, आरोग्य, शिक्षण, अर्थ आणि कर्मधर्माच्या गुंतागुंतीपर्यंत.
आपण एक सखोल अंतरंग पाहिलं. या प्रवासात जर काही समजलं असेल, काही शिकायला मिळालं असेल किंवा स्वतःला थोडं अधिक जाणवायला लागलं असेल, तर हे राशी भविष्य यशस्वी ठरलं आहे. तुमचं भविष्य लिहिलं आहे ताऱ्यांनी, पण दिशा ठरवते तुमच्या श्रद्धेने. या ऑगस्ट महिन्यात एक गोष्ट लक्षात ठेवा: शांत रहा, कारण ग्रह तुमच्या बाजूने आहेत. प्रेम करा, कारण जगातला सर्वात मोठा धर्म माणुसकी आहे. आणि मेहनत करा, कारण नशीब स्वतः चालत येत नाही, ते आपली तयारी पाहून दार उघडतं. आता तुम्हाला एक अंतिम प्रार्थना करतो. हे विषय नियंता, माझ्या राशीच्या प्रत्येक बंधू भगिनीला तू संयम, श्रद्धा, सुसंवाद आणि सुखाची दिशा दे. प्रेमात गोडवा असो, कर्मात यश असो आणि अंतर्मनात तुझं दर्शन असो. जर तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर नक्की कमेंट करा, ओम बुधाय नमः, आणि सांगा कोणत्या भागाने तुम्हाला सर्वाधिक स्पर्श केला. पुन्हाच भेटू कन्या राशीच्या पुढील महिना विशेष भाकितात. तोपर्यंत विश्वास ठेवा, मनात शांती ठेवा आणि स्वप्नांमध्ये देव पहा. जय ज्योतिर्विद्या, जय कन्या राशी. तुम्हाला आत्मदर्शन लाभो.